नागोठणे जिल्हा परिषद गटाच्या राजकीय पटलावर पुन्हा एकदा वर्चस्व सिद्ध करण्यासाठी दिग्गज नेते किशोर जैन सज्ज झाले आहेत. आगामी निवडणुकीत त्यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाकडून सुमित काते या युवा उमेदवाराचे आव्हान असले तरी किशोर जैन यांचा दांडगा अनुभव, दातृत्व आणि मतदारसंघातील अफाट जनसंपर्क पाहता त्यांचे पारडे सध्या जड असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नागोठणे गटातील जनतेच्या सुखदुःखात धावून जाणारे नेते म्हणून किशोर जैन यांची ओळख आहे. या गटात त्यांनी राबवलेली विकास कामे आणि तळागाळातील कार्यकर्त्यांशी असलेले त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध ही त्यांची सर्वात मोठी ताकद आहे. जरी समोर धनुष्यबाण चिन्हाचे आव्हान असले तरी जैन यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांची फौज आणि त्यांनी केलेली कामे यांमुळे हा गड राखणे त्यांना सहज शक्य असल्याचे चित्र दिसत आहे. जिल्ह्यात युतीबाबत संभ्रम असतानाच या मतदारसंघात भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाली आहे. या दोन्ही शक्ती एकत्र आल्याने किशोर जैन यांची ताकद आता दुपटीने वाढली आहे. शिवसेनेचे सुमित काते यांनी गेल्या वर्षभरात युवकांचे जाळे निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय, हे नाकारता येणार नाही. मात्र किशोर जैन यांच्याकडे असलेल्या इलेक्शन मॅनेजमेंटच्या अनुभवापुढे हे आव्हान किती काळ टिकेल याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा आहे. युवकांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न काते करत असले तरी घरातील ज्येष्ठ आणि अनुभवी मतदारांचा कल आजही किशोर जैन यांच्याच बाजूने झुकलेला दिसतो. राज्यात सत्तेत एकत्र असूनही नागोठणे गटात राष्ट्रवादी आणि शिवसेना आमने सामने आल्याने ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. मात्र किशोर जैन यांनी आजवर ज्या पद्धतीने हा मतदारसंघ बांधून ठेवलाय ते पाहता काटे की टक्कर असली तरीही किशोर जैन यांचे वर्चस्व अबाधित राहण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. विरोधकांकडून आक्रमक प्रचार होत असला तरी नागोठणेकरांचा विश्वास पुन्हा एकदा किशोर जैन यांच्याच पाठीशी उभा राहणार असे सध्याचे वारे वाहत आहेत.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.